ही महापालिका भारतीय जनता पक्षाच्या विचारांच्या लोकांच्या
विरोधी पक्षनेते बोलले.
ताब्यात गेलेली आहे. ताब्यात नाही म्हणणार, ऍक्च्युली लोकांनी आम्हाला सेवेची संधी दिलेली आहे आणि ही महापालिका भारतीय जनता पक्षाचे माझे सगळे सहकारी या ठिकाणी शहराच्या विकासाचं काम करतील. भारतीय जनता पक्षानं, खास करून आमचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेबांनी जो विकासाचा शब्द सोलापूर शहराला दिलेला आहे, तो भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचे महापौर आणि त्याचे सगळे सहकारी, आमच्या उपमहापौर ते तो शब्द पूर्ण करतील.
साहेब, एम I am ला विरोधी पक्ष नेता पद देणार?
विरोधी पक्ष नेता पद द्यायचं किंवा नाही द्यायचं हा सर्वस्वी अधिकार महापौरांचा आहे. मला वाटतं तो निर्णय त्यांना घेऊ द्या.
महापौर आणि उपमहापौर.
तुम्ही तुमचा सल्ला काय असेल साहेब?
मी माझ्या महापौरांना सार्वजनिक ठिकाणी सल्ला देणार नाही.
गोरे साहेब, गोरे साहेब, महापौर आणि उपमहापौर पद.
साहेब, सोलापूर महापालिकेवर आपलं कसं कंट्रोल राहणार आहे किंवा इथल्या कामकाजावर कसं, सोलापूर महापालिकेवर आपण एवढं सगळं प्रत्येक प्रभागात फिरून एवढं मोठं विजय पण.
सोला सोलापूर शहराच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षानं, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. आमच्या शहराध्यक्ष असतील, आमचे आमदार असतील आणि खास करून आमच्या शहरातले आमचे भारतीय जनता पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते यांनी प्रचंड मोठी मेहनत घेतलेली आहे. त्यामुळं या परिस्थितीमध्ये आम्ही भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या लोकांना सोबत घेऊन काम करू आणि पदाधिकाऱ्यांना पण सोबत घेऊन काम करू.